अध्यक्ष महोदय, मी मराठा हा शब्द हा एका जातीचा नाही हे स्पष्ट बोलणारा माणूस आहे. आपण जर पाहिलं पंजाब सिंधू गुजरात मराठा, पंजाब सिंधू गुजरात मराठा, मग मराठा जर एका जातीचा आहे तर जनगणनेमध्ये ह्या मराठा काढला पाहिजे. एका जातीचा उल्लेख का केला जातं? 800 वर्षाचा पुरावा आहे, 800 वर्ष. कुणबी हा मराठाचा आहे. मल्हारराव होळकरांच्या समाधीच्या खाली मराठा सरदार म्हणून लिहिला गेलाय. ते काढान काय तुम्ही? ते काढायची ताकद आहे तुमच्या? 800 वर्षापूर्वी तुकाराम महाराज म्हणतोय, बरे झालं देवा कुणबी केलो, नाहीतर अहंकार न मेलो असतो. ज्या महात्म्याला आम्ही मानतोय, जातीचे नसले तरी आम्ही महात्मा फुलेचे कट्टर कार्यकर्ते आहे. महात्मा फुलेसाठी लागन तेवढा मरण यावं तेवढा मरण आम्ही स्वीकारू. वाडी भूषण पावाडा गातो भोसल्यांचा, छत्रपती शिवाजींचा, लंगोट्यास देई जान्हवी, पोशिंदा कुणब्यांचा, काळ तो असा यवनांचा. अरे महात्मा ज्योतिबा फुलेले खोटे मागताय तुम्ही? महात्मा ज्योतिबा फुलेने खोटं बोलले? मग मी म्हणजे ज्योतिबा म्हणते महाराष्ट्रात जेवढे.